नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 6 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरती वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय कोण बनलेले आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी शुभांशु शुक्ला असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरती वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? केंद्रीय मंत्रिमंडळाने PM मित्र योजनेअंतर्गत कोणत्या राज्यामधील 1900 कोटी रुपयांच्या PM मित्र टेक्स्टाईल पार्कला या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं तमिळनाडूमध्ये पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणी असं विचारलं तर लिहून घ्या, हे जे काही PM मित्र टेक्स्टाईल पार्क असणार आहे ते विरुधुनगर या ठिकाणी स्थापित केलं जाणार आहे. ठीक आहे, 2 पॉईंट लिहून घ्या. ही प्रगती महत्त्वपूर्ण आहे कारण ती मूल्यवर्धित कापड उत्पादनामध्ये तमिळनाडूला एक प्रमुख खेळाडू म्हणून स्थान देते आणि जागतिक कापड उत्पादनामध्ये आघाडीवर राहण्याच्या भारताच्या व्यापक ध्येयाला देखील समर्थन देते. अजून एक पॉईंट लिहून घ्या. संपूर्ण भारतामध्ये 7 जागतिक दर्जाचे टेक्स्टाईल पार्क विकसित करण्यासाठी वस्त्रोद्योग मंत्रालयाने PM मित्र योजना या ठिकाणी सुरू केलेली होती. तर पर्याय क्रमांक डी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण तमिळनाडूबद्दल चर्चा करूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत MK Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. या ठिकाणी 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत मेत्तूर आणि भवानी सागर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. 100% हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. खालीलपैकी कोण भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनलेल्या आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आस्था पुनिया असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आस्था पुनिया असं त्यांचं नाव आहे. भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर या ठिकाणी पायलट त्या बनलेल्या आहेत. या ज्या काही पहिल्या महिला आहेत, प्रथम महिला आहेत फायटर पायलट, त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, प्रश्न आहे प्रथम महिलाबद्दल. तर बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या काही प्रथम महिला आल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या.
लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालकपदी साधना सक्सेना नायर यांची नियुक्ती. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्यात आरती सरीन. व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी भारतातील सर्वात तरुण पायलट ठरल्या आहेत समायारा हुल्लूर. ODIमध्ये 2 वेळेस 6-6 विकेट्स घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली आहे दीप्ती शर्मा. इंडोर शॉटपी 16 मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला कृष्णा जयशंकर. जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट तनुष्का सिंग आणि भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनल्या आहेत आस्था पुनिया. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पहिला खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव कोठे आयोजित करण्यात येणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दल सरोवर किंवा दाल सरोवर श्रीनगर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिला खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. अशाच प्रकारे तुम्हाला आठवतंय पहिला Khelo India beach games organise करण्यात आला होता. कधी? तर मे महिन्यामध्ये. कोठे? तर दीव या ठिकाणी. तर मे महिन्यामध्ये दीव या ठिकाणी झालेल्या पहिल्या खेलो इंडिया बीच गेम्समध्ये कोणी अव्वल स्थान पटकावलं होतं? तर मणिपूरनं. मणिपूरने एकूण 14 पदके जिंकलं होतं, ज्याच्यामध्ये 5 सुवर्ण, 6 रौप्य आणि 3 कांस्य पदक या ठिकाणी जिंकलेलं होतं. तर अशाच प्रकारे हा पहिला खेलो इंडिया जल क्रीडा महोत्सव या ठिकाणी आयोजित केला जाईल दल सरोवर श्रीनगर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, भारतीय संशोधकांनी शाश्वत ऊर्जा साठवणुकीमध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी लक्षणीय प्रगती केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सुपर कॅपॅसिटर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारतीय संशोधकांनी शाश्वत ऊर्जा साठवणुकीमध्ये एक मोठे या ठिकाणी यश मिळवलेलं आहे. त्यांनी एक नवीन मटेरियल डेव्हलप केलं आहे जे सुपर कॅपॅसिटरच्या कामगिरीमध्ये लक्षणीय सुधारणा करतं. तिसरा पॉईंट, नवीन मटेरियल चार्जिंग गती आणि साठवण क्षमता दोन्ही या ठिकाणी इम्प्रूव्हमेंट करून त्याची या ठिकाणी कॅपॅसिटी वाढवते, याच्यासाठी ते सक्षम आहे. तर भारतीय संशोधकांनी शाश्वत ऊर्जा साठवणुकीमध्ये सुपर कॅपॅसिटर या क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी लक्षणीय प्रगती केलेली आहे. या ठिकाणी 6 महिन्याची तुम्ही PDF अजून पण घेतली नसेल, कोणाची इच्छा असेल तर या ठिकाणी हा QR code scan करा. माझं या ठिकाणी फोनपे गुगल पे बंद आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमधील फोनपे गुगल पेने डायरेक्ट हा QR code scan करायचा आहे किंवा हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9673058600, या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका, मी तुम्हाला QR code पाठवतो. PDFची किंमत 99 रुपये आहे. पेमेंट केल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला या ठिकाणी PDF provide केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडील ऑपरेशन मेलॉन नावाचं एक ऑपरेशन या ठिकाणी झालेलं आहे. हा जो काही गूढ शब्द आहे ऑपरेशन मेलॉन, तो कशाशी नेमका संबंधित आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ड्रगच्या विरुद्ध किंवा ड्रगच्या विरोधात या ठिकाणी ऑपरेशन मेलॉन या ठिकाणी संबंधित आहे.
नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो, काय? नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो NCB यांच्याद्वारे या ठिकाणी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. हे जे काही NCB आहे याची स्थापना 17 मार्च 1986ला झाली आणि वर्तमानमधील या ठिकाणी डिरेक्टर जनरल महासंचालक आहेत अनुराग गर्ग. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, रेल्वेशी संबंधित सेवा एकाच छताखाली देण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने कोणते ॲप्लिकेशन सुरू केलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी रेल वन असं या ठिकाणी ॲप्लिकेशनचं नाव आहे. काय नाव आहे? रेल वन. म्हणजेच या ठिकाणी सगळ्या गोष्टी एकाच ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. तुम्हाला त्याचे फॅसिलिटीची सर्व्हिसेस या ठिकाणी उपलब्ध करून घेता येणार आहेत. तर रेल वन असं त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महायोगी गुरु गोरखनाथ आयुष विद्यापीठाचे उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. तर या ठिकाणी हे जे काही महायोगी गुरु गोरखनाथ आयुष विद्यापीठ आहे ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? नावावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता. महायोगी, योगीमध्ये या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे उत्तर प्रदेश, आणि गोरखनाथ म्हटलं तरी ऑटोमॅटिकली लक्षात येतं उत्तर प्रदेश. तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी उत्तर प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, NSEच्या अहवालानुसार मे 2025 पर्यंत गुजरातनंतर 1 कोटीपेक्षा जास्त नोंदणीकृत शेअर बाजार गुंतवणूकदार असलेली इतर दोन राज्य कोणती ठरली आहेत? तुम्हाला काय प्रश्न विचारला आहे? गुजरातमध्ये तर 1 कोटीपेक्षा जास्त या ठिकाणी रजिस्टर शेअर बाजार इन्व्हेस्टर्स आहेत. गुजरातच्या नंतर अजून कोणत्या दोन राज्यामध्ये? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र आणि पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश. दोन्ही प्रश्न या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहेत. ठीक आहे, NSEच्या आकडेवारीनुसार मे 2025 पर्यंत देशामध्ये नोंदणीकृत गुंतवणूकदारांची एकूण संख्या सुमारे 11.5 कोटी एवढी या ठिकाणी झालेली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची एकमताने पुन्हा एकदा निवड झालेली आहे, म्हणजेच रिअपॉइंट झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी सुधांशू मित्तल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुधांशू मित्तल असं त्यांचं नाव आहे. खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून त्यांची परत एकदा निवड झालेली आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाची सेबीच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी सुनील कदम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुनील कदम असं त्यांचं नाव आहे. सेबीच्या कार्यकारी संचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मला कमेंट करून सांगा या ठिकाणी हे जे काही सेबी आहे, SEBI, सेबीचा फुल फॉर्म काय आहे, सेबीची स्थापना केव्हा झाली, सेबीचे वर्तमानमधील चेअरमॅन कोण आहेत आणि सेबीचं मुख्यालय कोठे आहे? प्रयत्न करा या ठिकाणी या गोष्टीचं उत्तर देण्याचं. पुढचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाणार. अफगाणिस्तान या देशातील तालिबान सरकारला मान्यता देणारा कोणता पहिला देश ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी रशिया हा देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला मान्यता देणारा पहिला देश या ठिकाणी ठरला आहे, जगातील पहिला देश, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार. 2 पॉईंट लिहून घ्या. 20 वर्षांच्या युद्धानंतर अमेरिकेच्या नेतृत्वाखालील सैन्याने अफगाणिस्तानातून अराजक माघार घेतल्याने ऑगस्ट 2021 मध्ये सत्ता काबीज करण्यात आलेल्या तालिबान सरकारला इतर कोणत्याही देशाने औपचारिक मान्यता दिलेली नाही. तर या ठिकाणी जगातील पहिला या ठिकाणी असा देश ठरला आहे कोण? रशिया देश, तालिबान सरकारला मान्यता देणारा रशिया. अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को, चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया शेवटचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशामध्ये हिजाबवरती या ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए कझाकस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कझाकस्तान या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी जे काही हिजाब आहे त्याच्यावरती बॅन करण्यात आला आहे, बंदी घालण्यात आलेली आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील आपत्ती प्रतिसाद यंत्रणा मजबूत करण्यासाठी भारतातील पहिले एकात्मिक पूर अंदाज व्यासपीठ कोणते आहे? C India, R flood, stop flood की सी फ्लड? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचे योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? या सगळ्या गोष्टी तुम्हाला 99 रुपयामध्ये मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला फक्त हाय मेसेज टाकायचा आहे. मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो, त्या स्कॅनरवरती तुम्हाला 99 रुपये पाठवायचे आहेत. किंवा सरळ सरळ तुमच्या मोबाईलमध्ये आत्ता फोनपे उघडा किंवा गुगल पे उघडा, ते उघडून हा QR code scan करा, 99 रुपयाचं पेमेंट करा आणि या माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एक 15 ते 20 मिनिट द्या, तुम्हाला या ठिकाणी PDF provide केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स देखील काढू शकता. ठीक आहे, डायरेक्ट या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करू नका, ते बंद आहे. तुम्हाला QR code scan करूनच करायचं आहे. ठीक आहे, यामधील काही सॅम्पल पेज दाखवायचे म्हटले तर पहा, हे जानेवारीचं पहिलं पेज आहे. अशा प्रकारे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी प्रश्नोत्तर मिळणार आहेत. त्याच्यानंतर हे जूनचं या ठिकाणी फॉर्मॅट आहे. जूनमध्ये देखील अशा प्रकारे वन लाईनर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत. हे प्रश्नोत्तर अत्यंत महत्त्वाचे आहेत. चाळून चाळून फिल्टर करून करून परीक्षेच्या अनुषंगाने हे प्रश्न या ठिकाणी फॉर्मॅट तयार केलेला आहे. त्याच्यानंतर हे पहा, महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या नियुक्त्या, अशा प्रकारे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत. हे सगळे महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, तुमची इच्छा असेल, तुम्हाला पाहिजे असेल, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, हाय म्हणून मेसेज टाका किंवा QR कोडला स्कॅन करून 99 रुपये पाठवा आणि त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. ठीक आहे.